नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. टीईटी पास नसाल तर तुमची नोकरी धोक्यात येऊ शकते. शालेय शिक्षण विभागाने आदेश दिलेले आहेत. काय आहे ही बातमी आणि नवीन उमेदवारांना याच्या माध्यमातून नक्कीच एक संधी जी आहे तर ती भेटू शकते, याविषयी देखील आपण चर्चा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, आजच्या सकाळ पेपरमधली बातमी आहे, टीईटी उत्तीर्ण नसलेल्यांची नोकरी धोक्यात, सोमवारपर्यंत माहिती द्या. शालेय शिक्षण विभागाचे जे आहे तर ते आदेश देण्यात आलेले आहे. आपण व्यवस्थित पद्धतीने न्यूज जे आहे तर ती कव्हर करणार आहोत. काय सांगितलेलं आहे याच्यात बघा, शालेय शिक्षण विभागाच्या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयानंतर म्हणजे जी आर नंतर तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराला एक जी आर आलेला होता शासनाचा. बघा, हा आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराचा जी आर. विषय होता प्राथमिक शिक्षणाची व्याख्या तर पहिली ते आठवी मध्ये सुधारणा, बालकांचा मोफत सक्तीचा अधिनियम दोन हजार नऊ. बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या मार्फत आलेला हा जी आर होता. या जी आर विषयी ते बोलत आहेत. या जी आर नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीईटी किंवा सी टीईटी उत्तीर्णाची अट जी आहे तर ती टाकून देण्यात आली होती. जो कोणी या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या नंतर जॉईनिंग होईल त्या उमेदवारांना टीईटी किंवा सेंट्रल टीईटी ही परीक्षा उत्तीर्ण होणं हे बंधनकारक असणार आहे, कारण की त्याच्यानुसारच जी गुणवत्ता जी आहे तर ती राखली जाऊ शकते. मात्र टीईटी उत्तीर्ण नसतानाही अनेकांना खाजगी शैक्षणिक संस्थांनी नियुक्ती दिली असून टीईटी नसताना त्या पदावर संबंधित उमेदवारांना राहण्याचा अधिकार नाही. या पार्श्वभूमीवर दोन हजार तेरा नंतर नियुक्त होऊनही टीईटी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची शाळेंची माहिती तातडीने एकवीस एप्रिल पर्यंत जी आहे तर ती मागवण्यात आलेली आहे. ही फार महत्त्वाची न्यूज आहे की जे कोणी शिक्षक आत्ता रुजू आहेत आणि दोन हजार तेरा नंतर तुम्हाला माहिती आहे की त्यांना खूप वेळा एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे, खूप वेळा मुदतवाढ देण्यात आली, खूप साऱ्या तीन पेक्षा जास्त तीन संधी I think देण्यात आल्या, त्याच्यापेक्षा जास्तही देण्यात आल्या असतील. पण एवढ्या संधी देऊनही जे कोणी शिक्षक अजूनही पास झालेले नसतील तर ते टीईटी पास होऊ शकणार असेल तर भविष्याची पिढी M P S C, U P S C, T E T कशी पास होणार आहे, तर त्याच्यासाठी त्यांचं स्वतःचं टीईटी पास असणं जे आहे तर ते गुणवत्ता राखण्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि या टीईटी पास होऊन जे आहे नंतर टॅट ही परीक्षा असते. आता हे रुजू आहेत म्हणून यांना टॅट देण्याची गरज पडणार नाही, परंतु जे कोणी नवीन उमेदवार असेल त्यांना शिक्षक बनायचं असेल तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की सगळ्यात आधी तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी उत्तीर्ण व्हावं लागतं. त्याच्यानंतर आपल्याकडे टॅट नावाची एक्झाम होते. टॅट नावाची एक्झाम जी आहे जर तुम्ही क्वालिफाय झाले तुम्ही देखील शिक्षक जे आहेत तर ते बनू शकतात. आणि ही एक्झाम आता लवकरच म्हणजे मे जून दोन हजार पंचवीस मध्ये होण्याची शक्यता आहे. त्यांनी तसं परिपत्रक काढलेलं आहे. याची जर तयारी करत असाल तर याच्यासाठी आपण फास्ट ट्रॅक पद्धतीने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस टॅट तीनच्या तयारीसाठी आपण ही फास्ट ट्रॅक बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. याची प्राइस पण आपण कमी ठेवलेली, याची प्राइस फक्त आपण ट्रिपल नाईन रुपीज एवढी जी आहे तर ती प्राइस ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला संपर्क साधा, ते तुम्हाला आपल्या सर्व बॅचेस विषयी अधिक माहिती जी आहे तर ते सांगतील. आता याच्याविषयी आणखी सखोल बातमी जी आहे त्यांनी पुढे दिलेलीच आहे. बघा या जी आर मध्ये म्हटलेलं होतं बघा इथं तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व प्राथमिक शिक्षकांकरिता इयत्ता पहिली ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता टीएटी अनिवार्य केली आहे. म्हणजे टीएटी अनिवार्य आहे दोन हजार तेरा नंतर नियुक्त झालेल्या उमेदवारांसाठी. टीएटी प्रमाणपत्र घोटाळा उघड झाल्यानंतर आता शिक्षक भरती ही बोगसगिरी झाल्याचे समोर येत आहे. नुकतेच आपण नागपूरचं पण पाहिलं की जवळपास शंभर कोटी रुपयांचा घोटाळा आहे. म्हणजे आपण म्हणतो या डिपार्टमेंटमध्ये घोटाळा आहे, त्या डिपार्टमेंटमध्ये घोटाळा आहे, सगळ्यात मोठा घोटाळा तर आता आपल्याला शिक्षण विभागातच सापडत आहे. सरकारने खास एक पथक तयार करावं, एक एस आय टी स्थापन करावी आणि राज्यातील सर्व एकाच वेळी एक महिनाभर उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात त्या महिनाभरात पूर्ण शिक्षकांची ते कसे लागलेले आहेत, काय लागलेले याची कसून जी आहे तर ती चौकशी केली पाहिजे. त्याच्यामध्ये बोगस दिव्यांग उमेदवार शोधले पाहिजे, बोगस टीएटी प्रमाणपत्र धारक शोधले पाहिजे, बोगस पदवीधारक शोधले पाहिजे, बोगस जे काही असेल ना तर त्यांची नियुक्ती बोगस पद्धतीने झाली असेल असे सगळे उमेदवार शोधायचे, एकदाच व्यवस्थित पद्धतीने त्यांची चौकशी करायची, एकदाच सगळे व्यवस्थित बाजूला काढायचे आणि नवीन उमेदवारांना जे आहे संधी दिली पाहिजे. बनावट कागदपत्रे बघा, हा पण एक विषय राहिला, बनावट कागदपत्रे करून शिक्षक भरती झाली का या अनुषंगाने पोलीस तपास करीत आहे. तत्पूर्वी राज्यातील किती शाळांमधील किती शिक्षक दोन हजार तेरा नंतर नियुक्त झालेले आहेत आणि त्यांपैकी किती टीएटी पास झालेले आहेत या संबंधीची माहिती नव्हती. या संबंधीची माहिती विचारण्यासाठी आमदार प्रशांत बंब यांनी पत्र देखील दिलेलं होतं, त्यांना माहिती देखील आलेली होती. तर हे पत्र नंतर जे आहे वेगवेगळ्या शिक्षण अधिकारी वेगवेगळ्या जिल्ह्यातील यांनी आदेश देखील दिलेले होते. बघा हे पत्र हे जो आदेश आहे तर तो आमदार प्रशांत बंब यांच्या पत्रानंतरचा जो आहे तर तो सरकारकडून आलेला यादी आदेश आहे. याच्या अंतर्गत जवळपास त्यांनी सोलापूर जिल्हा प्राथमिक विभागात जवळपास सात हजार आठशे शिक्षक असे शोधले जे बोगस टीएटी प्रमाणपत्र धारक आहेत. म्हणजे विचार करा, एकट्या जिल्ह्यात एवढे सापडतायत, बाकीच्या जिल्ह्यात किती असतील. तर ही माहिती त्यांनी इथं केलेली आहे. बघा दोन हजार टी तेरा पासून आतापर्यंत टीएटी न उत्तीर्ण झाल्याची माहिती मागवली होती. माहिती संकलित झाल्यानंतर मागील बारा वर्षात टीएटी न करता शिक्षक म्हणून कार्यरत उमेदवारांना त्या पदावरून काढण्याची कारवाई होऊ शकते अशी माहिती शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली. खूप वर्ष झाले ना, मला टीएटी पास होण्यासाठी इतके वर्ष साठी पाहिजेत आणि तेच नवीन उमेदवार असेल तर त्याला एक दोन वर्षातच पास व्हावे लागते, कारण की त्याला तेवढं थांबता येत नाही. बघा याच्यावर कादर शेख प्राथमिक शिक्षणाधिकारी सोलापूर त्यांचं काय मत आहे? बोगस टीएटी प्रमाणपत्र मिळवलेल्या दोन हजार तेरा नंतर नियुक्त होऊनही टीएटी प्रमाणपत्र नसताना शिक्षक म्हणून काम करणाऱ्यांची माहिती यातून समोर येईल. शासनाचा आदेश असतानाही देखील टीएटी उत्तीर्ण न झालेल्यांना त्या पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यानुसार संबंधितवर पुढील कारवाई जी आहे तर ती होऊ शकते. पुढील कारवाई जी आहे तर ती केली जाईल. शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशातील ठळक सूचना आपल्याला पाहायला मिळतात. तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या जी आर नुसार ज्यांना दोन हजार तेरा नंतर टीएटी बंधनकारक सांगितले त्यांना टीएटी पास व्हावीच लागेल.
मुख्याध्यापकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण नसल्याची माहिती द्यावी लागेल. सर्व शाळेतील मुख्याध्यापकांना ही माहिती जी आहे संकलित करून वरती जी आहे तर ती द्यायची आहे. याच्यासाठी त्यांनी एकवीस एप्रिल पर्यंतचा शाळांना टाइम दिलेला आहे. याची जबाबदारी त्यांनी कशावर दिलेली आहे? याच्यावर दिलेली मुख्याध्यापकांवर. सुरुवातीला शाळेचे नाव, शाळेचा U I D S code, शाळेचे माध्यम, टीईटी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकाचे नाव, अशा चार प्रमुख मुद्दे जे आहेत तर ते तिथं गोळा केले जातील. आणि लक्षात घ्या, टीईटी पास होण्याच्या वेगवेगळे असतात. जे मी तुम्हाला आता सांगलंय टी ए आय टी, बघा टी ए आय टी इथं पण म्हटलेलं आहे टॅट परीक्षा कधी होईल. बघा, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना टी आय टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. टीईटी नंतर महाराष्ट्र राज्य परीक्षेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते. मे अखेर किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात ही परीक्षा होईल अशी माहिती परिषदेने जी आहे तर ती दिलेली आहे. ते टॅट ही परीक्षा कधी होऊ शकते? मे किंवा जून दोन हजार पंचवीस मध्ये. त्यांचं म्हणणं आहे आपली जी टीईटी होणार आहे ती कधी होणार आहे? ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये. जे कोणी नवीन भविष्यात टीईटी ची तयारी करणार असेल तर त्यांच्यासाठी आता रोड मॅप आलेला आहे. I think जवळपास जून किंवा जुलैमध्येच जुलैमध्ये सी टी टी पण परीक्षा होऊ शकते. म्हणजे हे पूर्ण शेड्यूल तुमचं पॅक आहे मित्रांनो. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे सगळं तुमचं शेड्यूल जे आहे तर ते पॅक पॅक आहे. म्हणून शिक्षक भरती करणाऱ्या उमेदवारांनी व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या की हे वर्ष तुमच्यासाठी फार महत्त्वाचं असणार आहे. टॅट तीन सारखी परीक्षा येणार आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही शासनात डायरेक्टली जाऊ शकतात विदाऊट कोणताही पैसा खर्च न करता. ते डायरेक्ट तुमची निवड जी आहे तर ते शासनामार्फत जे आहे तर ते केली जाते आणि याच्यात पारदर्शकता जी आहे तर ती राखली जाते. याच्यासाठीच तुम्ही टॅट तीनची जर तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपली ही फास्ट ट्रॅक बॅच आहे. या फास्ट ट्रॅक बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. अधिक माहितीसाठी नंबर्स दिलेले आहेत आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.